नमस्कार, आम्ही खेड तालुका लोककला महोत्सवासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि खूप अ, कलाकार असे ताकदीचे आणि खरं तर या मातीतले अ, कलाकार आम्हाला भेटायला लागलेले आहेत. पुणे जिल्ह्यातला खेड तालुका असो, जुन्नर तालुका असो, या तालुक्यामध्ये अ, खूप कलावंतांची खाण आहे आणि आज सर्व लोककला सादरीकरण या कला महोत्सवामध्ये झालेलं आहे. आपल्याकडं मीरा गुलाब सोनावणे या कलावंत महिला बसलेल्या आहेत आणि प्रतिवर्षी अ, अण्णा घेत असलेल्या या सगळ्या बेल्हा येथील तमाशा आणि लावणी महोत्सवामध्ये त्या सहभागी होत असतात.
सोनवणे.
मला सांगा, तुम्ही आज आलेला आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
अ, मला खरं तर खूप आनंद झाला, कारण खेड तालुक्यात हा कार्यक्रम अ, महोत्सव भरवला अ, बाबा सरांनी, कोरडे सरांनी आणि अ, अनेक त्यांच्या संगती आहेत. पण अ, बेल्ह्यामध्ये दरवर्षीप्रमाणे मी प्रत्येक दरवर्षी मी हजरच असते. वसंत जगताप अण्णा माझ्या शेजारीच बसले. अण्णांचा जो दत्ता महाडिक पुणेकर यांचा जो तमाशा महोत्सव भरवतात किंवा अनेक वेगळे वेगळे वाघ्या मुरळी काय असेल, प्रत्येक वेगळे वेगळे महोत्सव असतात बेल्ह्यामध्ये.
हं. हं.
आणि त्या बऱ्याचशाच महोत्सवामध्ये मला सुद्धा अण्णांनी बऱ्याच वेळा संधी दिली कार्यक्रम करण्याची आणि मी केली पण. आणि अं, अण्णांनी जे हे चालू केलंय त्यामुळं काय झालं माहिती का, म्हणजे असे कुठंतरी लपलेले कलाकार पण असे पुढे आले अण्णांच्या कार्यक्रमामुळं.
हा, खरं आहे.
असं झालं.
हो,
म- म्हणजे जे तमाशा महोत्सव अण्णांनी भरवला पहिल्या दुसऱ्या वर्षी मी पण होते स्वतः विलास आटकच्या संगती त्या तमाशा महोत्सवामध्ये. आणि वाघ्या मुरळी असेल काय असेल दरवर्षी असतो. पण अण्णांनी अण्णांचं अण्णांचं आता ते म्हणजे काय झालं, म- नाव फार मोठं झालं.
ग्रीप घेतली त्यांना.
अण्णांनी सुरुवातीपासून आतापर्यंत जे कष्ट घेतले त्याला आता खरं ते फळ फळ मिळाले जगताप अण्णांना, आहे का नाही?
हो हो,
आणि असं माझे मी एवढंच बोलेल की इकडे अं, पापाभाई अं, अं, बोरगावकर बसलेले आहेत, तसेच अं, बाजूला पिंगट साहेब आहेत, इकडे विश्वासराव पण आहेत.
पापाबाई बोरगावकर, महादेव पिंगट साहेब, संजय विश्वासराव.
आणि सगळे आज आम्ही एकत्र आलो. आणि मला जी सरांनी, सरांचं नाव पार्लेकर सर सर आहेत, आणि सरांनी जी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली तर मी सरांचे व सर्वांचे खूप खूप आभारी आहे.
थांबा थांबा, तुमची सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला कलेमध्ये आता समाधानी आहात का नाही सांगा.
अहो, कलेमध्ये माझी सुरुवात अशी झाली की मी वयाच्या नवव्या वर्षी पायामध्ये घुंगरं बांधली, वयाच्या नवव्या वर्षी.
हो,
आणि नंदा पाटील पिंपळेकर, जगताप पाटील पिंपळेकरांची मोठी मुलगी, तिच्या तमाशामध्ये मी होते.
हां, वहिनी, हां,
त्या टायमाला अनेक दिग्गज कलाकार होते, काशेगावकर असतील, हिम्मत पाटील असतील, बरेचसेच असे नावाजलेले कलाकार, लता लता असेल, गोरी लता म्हणायचे तिला, फार सुंदर सौंदर्य देवाने तिला दिले.
हं. हं, हं, हं.
अशा अनेक कलाकारांच्या ह्याच सोबतीले सानिध्यात मला राहायला मिळालं आणि त्यातून मी कलावंत बनले.
हो हो. मग आता तुमचा प्रवास नंतर कसा कसा होत गेला म्हणजे असं?
मी नंतर मग नंदा पाटील काही दिवस केल्यानंतर दत्तोबा तांब्यांच्या तमाशात काम केलं, मंगला बनसोडेच्या तमाशात काम केलं, सुरेखा पुणेकरच्या तमाशा सुरेखा ताईंसंगती काम केलं, लता पुणेकर सुरेखाताईंची बहीण आहे, तिच्या सोबत सुद्धा मी काम केलेलं आहे आणि भरपूर तमाशात मी काम केलेलं आहे.
हो. हो. मग आता कलावंत म्हणून तुम्हाला काय बाबा समाधान म्हणजे काय?
खूप समाधानी आहे मी.
हा, आणि कले कला ही खरोखर शाप आहे असं म्हणतात.
नाही नाही नाही, तुम्हाला सांगू का, जो कलावंत ह्या कलेशी प्रामाणिक आहे आणि तो असा बोलू शकत नाही.
नाही, तो म्हणणार नाही कधी. हो.
आणि जो कलाकार ह्या कलेशी प्रामाणिक राहील तो शंभर टक्के मोठा होईल, उंचावर जाईल आणि चांगलं नाव होईल.
हो.
कारण कलेशी प्रामाणिक राहावं, सरस्वती प्रसन्न आपल्याला होती तर आपण तिला जपायचं असतं, सांभाळायचं असतं आणि आणि व्यवहारी जपाय पाहिजे.
आणि व्यवहारही जपायला पाहिजे.
सगळीकडे पैसा बघून पण चालत नाही, नुसता पैसा म्हणजे काही सगळे गोष्टी होत नाहीत.
हा, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे.
हा, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, चुकीच्या रस्त्याला कलाकारांनी गेलं नाही पाहिजे. आज आम्ही कला क्षेत्रामध्ये राहून मी भरपूर काही कमावलेले. मी म्हणजे फार मोठी श्रीमंत जरी नसले तरी मी समाधानी खूप आहे, कारण माझी जी फॅमिली मी तमाशातूनच माझ्या भावांची शिक्षणं केली.
हो.
खेड तालुक्यामध्ये पाईट गाव आहे माझं, इथून अठरा किलोमीटर माझं गाव आहे.
हो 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 हो.
आणि ह्या तालुक्यातून मी कला क्षेत्रामध्ये इतकं नाव कमवलं. तमाशा सृष्टीमध्ये मी सात वेळा वन्समोर घेत होते एक एक गाणं.
वा वा.
माझं एक गाणं सात वेळा वन्समोर झालं पाहिजे असं चॅलेंज लावून मी घेत होते वन्स.
हो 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 हो.
ती परमेश्वराने दिलेली मला म्हणजे आशीर्वाद म्हणावं लागेल त्याला. आणि कुंदा पाटीलनी तमाशा चालू केला स्टार्टिंगला, सुरुवात कुंदा पाटलाच्या तमाशाची मी होते तमाशामध्ये, सुरुवातच तिने सुरुवात केली.
हम्म हम्म बरोबर, बोला. हा हा हा.
तर तिचाही तमाशामध्ये मी भरपूर वर्ष तिला साथ दिली. आणि ह्या ता तमाशा कलेतून मी लावणी क्षेत्रात गेले, लावणी क्षेत्रातून मी जागरण गोंधळ क्षेत्रात गेले. जागरण गोंधळ करत असताना पिक्चर असेल,
ताई, तुम्ही हे सगळं करताय आणि तुम्ही प्रामाणिकपणे कला जपले, चीड कशाची येते सांगा?
चीड मला काही गोष्टी अशा होतात की कला क्षेत्रात काही काही बघायला मिळतं ते आवडत नाही. काय काय कला क्षेत्रामध्ये हम्म काय काय मला सांगा, आता डीजे शो चालू झाला, डीजे शो जो चालू आहे आपण कुणाला बंधन नाही घालू शकत ना, पण ते जे करतात त्याच्यामुळं अनेक वादक जागेवर बसून, त्याच्यामुळं
हा, कला क्षेत्रात जे चुकीचं चाललंय त्याच्या बाबतीत तुम्हाला चीड येते. हा हा. हो हो हो. खूप सुंदर, खूप सुंदर. अण्णा, त्या कलावंतांच्या विषयी प्रतिक्रिया काय द्याल?
नाही नाही, त्यांनी जो आता जो मुद्दा सांगितला ना तो खरोखर आहे का जे जातीवंत कलाकार आहे, जे खरोखर वादक आहेत ते ह्या डी जे शोमुळे ना बाजूला बसलेत, हे त्यांचे म्हणणं अगदी रास्त आहे.
हो हो हो, ठीक आहे. खूप सुंदर. पापाबाई, तुम्ही आग्रहपूर्व ताईंची मुलाखत घ्यायला सांगितलंय, तुम्हाला काय वाटतंय?
ते जातीवंत कलावंत आहेत. एक कलाकार एक गायक तर असतो, नाही तर नाचकाम तर करतो, महिला कलावंत.
हो हो
याला दोन्ही गोष्टी त्यांना उपजतच मिळालेल्या आहेत.
हो.
गाण्याचंही गुण आहे आणि नाचकामाचं आहे.
मी
दुसरी गोष्ट अशी, तमाशामध्ये आज ऑर्केस्ट्रा आल्यामुळे यांच्या लावण्या किंवा ह्या गोष्टी याला प बंधन आलं.
हम्म.
दुसरी गोष्ट, आज संगीत बारीमध्ये बी तसंच झालंय.
डी जे आल्यामुळं आज वादक किंवा गाणाऱ्या महिला किंवा वाजवणारे म्हणजे मास्तर ह्या लोकांच्यावर घरी बसण्याची वेळ आली आहे. तरी याच्यावर पारंपरिक बाज दोन्ही ठिकाणी दोन्ही कलेत जर झाला तर अण्णाने आज बेल्ला महोत्सव अकरा वर्ष आहे, लावणीलाही संधी आहे, मग लावणी लावणीला आहे, तमाशातल्या कलावंतांना बी या दोन्हीनी आपला जुना बाज सांभाळावा. नक्कीच या पुढचे दिवस चांगले आहेत.
तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला हे म्हणायचं आहे, ह्या कला क्षेत्रामध्ये मी आले पण ह्या तमाशाने मला जे दिलंय ना ते फार कमी लोकांना मिळलं असेल असं मला वाटतं.
हो हो हो
मी तमाशातली ओरिजिनल कलावंत आहे, कारण मी त्यातमध्ये माणूस आता बरेच अभ्यास करतो तमाशावरती, ठीक आहे काय, पण जेव्हा सात महिने तमाशात राहून चार किलोमीटर आंघोळीला जावं लागतं ना तेव्हा खरा तमाशा कळतो, आहे की नाही.
हो हो हो
तर ह्या तमाशाने मला भरपूर मोठे स्टेज दिले. मी दिल्लीमध्ये जाऊन मीरा कुमार ज्या आहेत, ज्या मीरा कुमारच्या स्पीकरवर असतात संसद भवनला, त्या मीरा कुमारच्या हस्ते मला दोन हजार अठरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार दिल्लीमध्ये मिळाला.
हो हो संजय बरोबर. हा हा हा
आणि ते करत असताना चंडीगडला पण मला राज्यपालांसमोर कार्यक्रम करण्याची संधी मिळाली. तसं मी कलर्स मराठीलाही कार्यक्रम केला.
हो हो
सह्याद्री वाहिनीला माझे दोन कार्यक्रम झाले.
हो.
परत आता अकरा तारखेला मी रेडिओ आकाशवाणीला मुलाखत दिली. म्हणजे ह्या कलेने मला किती उंचापर्यंत नेलं.
खूप सुंदर ताई, तुम्ही खूप मोठे आहात. कलेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला खूप समाधानी तुम्ही आहात आणि तुम्हाला वेगवेगळे पुरस्कार मिळाले, मोठमोठ्या चॅनेलवर कार्यक्रम करण्याची संधी मिळाली आणि आज तुम्ही कलेतून समाधान आहे याचा खूप आनंद आम्हाला आहे.
आणि आणि अजून एक सांगायचं, मी जरी कलाकार असेल पण मी माझ्या मुलाला संस्कार खूप चांगले दिलेले आहेत.
हा.
आणि माझा नातू पुण्यातल्या एक नंबर इंग्लिश मीडियम सुंदर अशा शाळेमध्ये शिक्षण घेतो.
वा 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 वा.
आणि नाताला मी ज्या वेळेस विचारलं, बाळा तू काय बनणार, तर तो म्हणतो आई मी नेव्हीचा इंजिनियर बनणार.
अरे वा.
माझ्या नाताचं स्वप्न आहे आणि माझ्या नातीला माझी कला तशी जिवंत राहावी म्हणून मी माझ्या नातीला तबल्याचा क्लास लावणार आहे आणि कथ्थकचा क्लास लावणार आहे.
हे कलावंताचं खूप मोठं यश आहे. स्वतः कलेत राहून आयुष्यभर जगलेला कलावंत आपल्या मुलाला वेगळ्या क्षेत्रात मोठं होण्याचं स्वप्न पाहतो, याच्यासारखा दुसरा आनंद नाही.
बघायचं बघायचं.
तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.